तुम्हाला जर वोटर IDला अप्लाय करायचं असेल, म्हणजेच मतदान कार्ड तुम्हाला जर आता काढायचं असेल तर ते कसं काढायचं ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. या अगोदर आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये देखील आपण पूर्ण प्रोसेस सांगितलेली आहे. पण आता थोडी प्रोसेस ही चेंज झालेली आहे, तर त्या नवीन प्रोसेसनुसार कसं मतदान काढायचं, वेबसाईटवर काय बदल झालेले आहेत, त्यानुसार कसं अप्लाय करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मतदान कार्डला अप्लाय करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला ब्राउझरमध्ये यायचं आहे व ब्राउझरमध्ये NVSP असं सर्च करायचं आहे. NVSP टाकल्यानंतर बघा अशी विंडो येईल. www.nvsp.in या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर बघा इथे आता सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला नवीन मतदान कार्ड काढायचं आहे, त्यामुळे सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन हे करून घ्यायचं आहे. खाली यायचं आहे, इथे लॉग इन किंवा रजिस्टर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा don't have account, register as a new user यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे अकाउंट असेल तर तुम्ही इथे लॉग इन करू शकता, पण फर्स्ट टाईम आहे म्हणून इथे don't have अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर हा टाकायचा आहे. मोबाईल नंबरवरती टाकल्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चर हा फिल करायचा आहे व नंतर इथे सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. सेंड OTPवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या मोबाईलवर एक OTP आला असेल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुम्हाला जर OTP आला नाही तर तुम्ही इथे बघा इथे सेकंड संपल्यानंतर रिसेंड OTPवरती क्लिक करून OTP double मागवू शकता. आता इथे आपण OTP टाकलेला आहे. आता इथे व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. आता इथे बघा सगळ्यात सुरुवातीला तुमच्याकडे EPIC number नसेल, कारण की आपल्याला इथे आता अप्लाय करायचं आहे, तर इथे I don't have EPIC number वरतीच राहू द्यायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम हे टाकायचं आहे. तिथे फर्स्ट नेम टाकल्यानंतर खाली तुम्हाला लास्ट नेम देखील टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर ईमेल ID असेल तर तुम्हाला इथे ईमेल ID देखील तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. नसेल तर तुम्ही लगेच बनवू शकता व नंतर इथे तुम्हाला ईमेल ID हा टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर इथे तुम्हाला एक पासवर्ड जनरेट करायचा आहे. पासवर्ड हा बघा 6 कॅरेक्टरचा असणं गरजेचं आहे, त्यामध्ये नंबर असणं गरजेचं आहे, एक डिजिट व तसेच एक स्पेशल कॅरेक्टर असणं गरजेचं आहे व तसेच एक अप्पर केस कॅरेक्टर असणं देखील गरजेचं आहे. असा एक पासवर्ड तुम्हाला बनवायचा आहे व तोच पासवर्ड कन्फर्म पासवर्डमध्ये देखील टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्टर सक्सेसफुलचा मेसेज दिसेल व विंडो क्लोज होऊन जाईल. आता तुम्हाला त्याच अकाउंटनी लॉग इन हे करायचं आहे. जो तुम्ही मोबाईल नंबर टाकला तो इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे व नंतर पासवर्ड हा तुम्हाला खाली टाकायचा आहे. इथे युजरनेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चर फिल करायचा आहे व नंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर बघा अशी विंडो दिसेल. यामध्ये बघा आता register as a new electorate म्हणजेच नवीन वोटर IDसाठी इथे अप्लाय करायचं आहे आपल्याला. तर आता इथे सुरुवातीलाच तुम्हाला इथे रजिस्टर ॲज अ न्यू इलेक्ट्रोडवरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर बघा इथे application form for new voters म्हणून दिसेल, form no 6. इथे फॉर्म नंबर 6वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
form नंबर 6वरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला अशी विंडो दिसेल. आता फॉर्म नंबर 6 हा तुमच्यासमोर ओपन झालेला असेल. इथे तुम्ही लँग्वेज ही सिलेक्ट करू शकता. इथे इंग्लिश आहे, हिंदी आहे, मराठी देखील आहे. तुम्हाला जी पाहिजे ती तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. आपण इथे सध्या इंग्लिशच ठेवणार आहोत. त्यानंतर आता तुम्हाला इथे खाली यायचं आहे. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला इथे तुमचं स्टेट हे इथे निवडायचं आहे. इथे आपण आता महाराष्ट्र निवडून घेणार आहोत. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं डिस्ट्रिक्ट हे निवडायचं आहे. निवडल्यानंतर तुम्हाला इथे तुमची असेंब्ली ही निवडायची आहे. इथे असेंब्ली निवडल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे व इथे तुमचं फर्स्ट नेम आणि तुमच्या वडिलाचं नाव हे तुम्हाला इथे टाकायचं आहे. फर्स्ट नेम आणि मिडल नेम इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, मराठीमध्ये हे ऑटोमॅटिक येऊन जाईल. इथे इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर इथे मराठीत येईल. यामध्ये जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर इथे कीबोर्डचं ऑप्शन आहे. या कीबोर्डच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे व जे मराठीमध्ये करेक्शन आहे ते तुम्हाला इथे करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला कर्सर दिसेल बघा, इथून तो शब्द तुम्ही कट करून इथे मॅन्युअली हे टाईप करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचं सरनेम हे इथे टाकायचं आहे. इथे इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. सरनेम टाकल्यानंतर बघा इथे मराठीत देखील सरनेम येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला आता रिलेटिव्हचं नेम इथे द्यायचं आहे. रिलेटिव्हमध्ये तुम्ही फादर नेम टाकू शकता, मदर नेम टाकू शकता. तुम्हाला जे टाकायचं आहे ते तुम्ही इथे टाकू शकता. इथे देखील काही करेक्शन असेल मराठीमध्ये तर इथे कीबोर्डवर क्लिक करून तुम्ही करेक्शन करू शकता. त्यानंतर सरनेम देखील तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर टाईप ऑफ रिलेशन, रिलेशन म्हणजे आपण ज्यांचं नाव दिलेलं आहे त्यांच्याशी काय नातं आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. फादर असेल, मदर असेल, हजबंड असेल किंवा वाईफ असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुमच्याकडे जो तुमचा मोबाईल नंबर आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. जर तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर नसेल, तुमच्या रिलेटिव्हचा मोबाईल नंबर असेल तर इथे तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. पण जर तुमचा स्वतःचाच असेल तर तुम्हाला इथे क्लिक नाही करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ईमेल ID हा द्यायचा आहे. तुमच्याकडे असेल तर देऊ शकता, नसेल तर नाही दिला तरी चालेल. इथे if available लिहिलेलं आहे, जर अवेलेबल असेल तरच तुम्हाला इथे द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार कार्ड नंबर हा द्यायचा आहे. इथे आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर बघा खाली यायचं आहे. तुम्हाला आता इथे तुमचं जेंडर हे सिलेक्ट करायचं आहे. पण जर तुमच्याकडे आधार कार्ड नंबर अवेलेबल नसेल तर तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. पण असेल तर इथे क्लिक नाही करायचं आहे. तुम्हाला इथे फक्त आधार कार्ड नंबर हा तुमचा टाकून घ्यायचा आहे. इथे आता आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर व तुमचं जेंडर हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर बघा इथे तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ ही टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ ही तुमच्या डॉक्युमेंटनुसार टाकायची आहे. तुम्ही आधार कार्ड देणार असाल तर आधार कार्डवर जी डेट ऑफ बर्थ आहे तीच तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला टाईप ऑफ डॉक्युमेंट, इथे टाईप ऑफ डॉक्युमेंटमध्ये बघा तुम्ही बर्थ सर्टिफिकेट देऊ शकता, Indian passport, PAN card, driving licence, Aadhaar card किंवा तुमचं दहावीची जी सनद असते ती सनद देखील तुम्ही इथे देऊ शकता. दहावी बारावीची सनद जी असेल त्यावरती डेट ऑफ बर्थ he mention असणं गरजेचं आहे. तर आपल्या दहावीच्या सनदवर म्हणजे सर्टिफिकेटवर तुमची डेट ऑफ बर्थ he mention असेल, तुम्ही ते देखील देऊ शकता. इथे आता आपण आधार कार्ड हे देणार आहोत. तुमचं जर एज हे 21 वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला एज डिक्लेरेशन देणं हे गरजेचं आहे. तुम्ही इथे जन्मतारीख टाकल्यानंतर बघा इथे एज डिक्लेरेशनचा एक नवीन टॅब दिसेल. इथे तुम्हाला डाउनलोड एज डिक्लेरेशन फॉर्म दिसेल, पहा, तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे अशी PDF ही डाउनलोड होऊन जाईल. ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील मिळेल, तुम्ही तिथूनही डाउनलोड करून हे पूर्ण तुम्हाला याच्यावरती माहिती भरायची आहे व इथे तुम्हाला अपलोडही करायची आहे. त्यांनाच आहे ज्यांचं एज हे 21 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांनाच हे डिक्लेरेशन द्यायचं आहे. इथे तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे सन ऑफ म्हणजेच इथे तुमच्या फादरचं नेम हे इथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर ही पूर्ण डिटेल भरायची आहे व नंतर इथे खाली साईन ही करायची आहे. इथे डेट आणि प्लेस टाकून ही PDF पूर्ण भरून घ्यायची आहे, प्रिंटआउट काढून व नंतर इथे अपलोड करून टाकायची आहे. आता इथे आपण समजा 21 वर्षापेक्षा वय हे कमी असेल ती डेट टाकली की ते टॅब चालल्या जाईल. इथे डॉक्युमेंट टाईप हे आधार कार्ड आपण सिलेक्ट केलेलं आहे. आता डॉक्युमेंट हे अपलोड करण्यासाठी तुम्हाला इथे ब्राउजवरती क्लिक करून तुमच्या PCमध्ये, मोबाईलमध्ये जिथे तुमचा आधार कार्डचा फोटो काढलेला असेल किंवा आधार कार्ड स्कॅन केलेला असेल ते तुम्हाला इथे ब्राउजवरती क्लिक करून ते तुम्हाला सिलेक्ट हे करून घ्यायचं आहे. इथे बघा ब्राउजवरती क्लिक करून आता आपण आधार कार्ड हे सिलेक्ट केलं आहे. इथे तुम्हाला असं अपलोड झालेलं दिसेल. इथे क्रॉसवरती क्लिक करून ते कट करून तुम्ही जर चुकीचा अपलोड झाला असेल तर दुसरा अपलोड देखील करू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. इथे खाली आल्यानंतर आता तुम्हाला तुमचा ॲड्रेस हा टाकायचा आहे. इथे सगळ्यात सुरुवातीला तुमचा हाऊस नंबर किंवा अपार्टमेंट नंबर किंवा बिल्डिंग नंबर जे तुम्हाला असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे एरिया किंवा लोकॅलिटी जे तुमची असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तुमच्याकडे जसं आधार कार्डवर असेल तसंच तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर इकडे मराठीत टाईप होईल. याच्यात काही चेंजेस असेल तर तुम्ही करू शकता. यावर क्लिक करून देखील तुम्हाला चेंजेस हे करून भेटतील. त्यानंतर तुम्हाला इथे खाली विलेज देखील टाकायचं आहे व मराठीमध्ये देखील टाकून घ्यायचं आहे व नंतर तुम्हाला इथे पोस्ट ऑफिस देखील तुम्हाला टाकायचं आहे. इथे पोस्ट ऑफिस टाकल्यानंतर तुम्हाला खाली तुमचं तहसील किंवा तालुका हा इथे तुम्हाला खाली टाकायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा पिनकोड देखील हा टाकायचा आहे. इथे पूर्ण ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. आता बघा इथे तुम्हाला ॲड्रेस प्रूफमध्ये डॉक्युमेंट द्यायचं आहे काहीतरी ॲड्रेस प्रूफचं. ते डॉक्युमेंट 5 MBपर्यंतच असलं पाहिजे, JPG किंवा .jpeg या फॉर्मॅटमध्येच असणं गरजेचं आहे. इथे आपण आता टाईप ऑफ डॉक्युमेंटमध्ये बघा इंडियन पासपोर्ट देऊ शकतो, आधार कार्ड देऊ शकतो, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं सर्टिफिकेट देखील देऊ शकतो, रजिस्टर रेंट सर्टिफिकेट देखील देऊ शकतो. या प्रकारे बरेच डॉक्युमेंट आपण इथे देऊ शकतो. करंट बँकेचं पासबुक देखील देऊ शकतो, तसेच इलेक्ट्रिसिटी बिल देखील इथे देऊ शकतो किंवा गॅस कनेक्शन बिल देखील देऊ शकतो. पण आता आपण इथे आधार कार्ड हे देणार आहोत. इथे आता आधार कार्ड सिलेक्ट करायचं आहे व त्याचप्रकारे जिथे तुम्ही आधार कार्ड ठेवला इथे ब्राउझरवर क्लिक करून तुमच्या PCमधून ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर बघा इथे तुम्हाला असं दिसेल, क्रॉसवर क्लिक करून कट देखील करू शकता. ते झाल्यानंतर आता तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईज फोटोग्राफ हा इथे अपलोड करायचा आहे. तो देखील JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये असणं गरजेचं आहे. इथे अपलोड फोटोग्राफवरती क्लिक करून तुम्हाला फोटोग्राफ हा चूज करून घ्यायचा आहे. इथे अपलोड फोटोवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे 4 स्टेपमध्ये किंवा 5 स्टेपमध्ये आपल्याला फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. पहिले चूज फोटो करायचा आहे. इथे आता आपण एक क्लोज करणार आहोत व इथे फोटो हा सिलेक्ट करून घेणार आहोत. फोटो सिलेक्ट केल्यानंतर बघा तुम्हाला फोटोचा प्रिव्ह्यू दिसेल. तुम्हाला आता तुमचा फोटो हा क्रॉप करून घ्यायचा आहे, म्हणजेच या चौकोनी फ्रेममध्ये हा बसवायचा आहे. माऊस वापरत असाल तर कंट्रोल मायनसने तुम्ही फोटो ॲडजस्ट करू शकता, बरोबर तुम्ही फ्रेममध्ये बसवू शकता. फोटो सिलेक्ट केल्यानंतर बघा बरोबर तुम्ही फ्रेममध्ये बसवल्यानंतर गेट प्रिव्ह्यूवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा फोटो हा तुम्हाला दिसून जाईल. हा जर बरोबर असेल तरच तुम्हाला इथे सेव्हवरती क्लिक करायचं आहे. चुकीचा झाला असेल तर क्लोजवरती क्लिक करून तुम्हाला डबल एकदा बरोबर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता इथे फोटो बरोबर आलेला आहे, तर आपण इथे आता सेव्हवरती क्लिक करत आहोत. फोटो अपलोड झाल्यानंतर बघा इथे फोटो दिसेल, बरोबर नसेल तर तुम्ही कट करून डबल करू शकता. तर तुम्हाला जर एखादी डिसेबिलिटी असेल तर तुम्हाला इथे ती द्यायची आहे की ती कोणती डिसेबिलिटी आहे. यामध्ये तिन्हीपैकी नसेल तर तुम्हाला इथे ऑदरमध्ये ती मेन्शन करायची आहे, नसेल तर इथे काहीच करायचं नाही, जशाल तसं हे राहू द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर जर तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणाचा अगोदर वोटर ID असेल तर तुम्ही इथे ती डिटेल देऊ शकता. तुमच्या फॅमिली मेंबरचं इथे नेम टाकायचं आहे, रिलेशन टाकायचं आहे की ते तुमचे कोण आहेत, म्हणजे फादरचा असेल, मदरचा असेल, हसबँडचा असेल, ज्यांचा असेल ते इथे टाकायचं आहे व त्यांच्या वोटर ID कार्डचा नंबर म्हणजेच EPIC number तुम्हाला इथे द्यायचा आहे. तुम्ही ही डिटेल भरली नाही तरी देखील चालेल, ही काही कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. ते तुम्हाला आता डिक्लेरेशन द्यायचं आहे. सगळ्यात सुरुवातीला तुमचं व्हिलेज किंवा टाऊन हे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं स्टेट हे निवडायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट देखील तुम्हाला इथे निवडायचं आहे. नंतर तुम्ही त्या ॲड्रेसवर किती दिवसापासून राहता ते तुम्हाला इथे डेट ही टाकायची आहे. तुम्ही जन्मापासून तिथेच राहत असाल तर तुम्ही इथे डेट ऑफ बर्थ देखील टाकू शकता. इथे डेट टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे व नंतर इथे तुम्हाला तुमचं प्लेस हे टाकायचं आहे. प्लेस टाकल्यानंतर इथे डेट ही ऑटोमॅटिक आलेली असेल. इथे तुम्हाला आता कॅप्चर हे फिल करून घ्यायचं आहे.
ते भरल्यानंतर तुम्हाला आता इथे बघा प्रिव्ह्यू अँड सबमिटवरती क्लिक करायचं आहे. वरती पूर्ण फॉर्म पाहून घ्यायचा आहे व नंतर इथे प्रिव्ह्यू अँड सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुमच्या फॉर्मची प्रिंटआउट ही तुम्हाला दिसेल. इथे तुम्ही प्रिंटवरती क्लिक करून याची PDF save करून ठेवू शकता किंवा याची प्रिंटआउट ही काढून घेऊ शकता. हा फॉर्म पूर्ण चेक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे व नंतर इथे सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा फॉर्म हा पूर्ण सबमिट झालेला असेल. तुम्हाला अशी विंडो दिसेल, thank you for submitting on NVSP व तसेच तुम्हाला तुमचा रेफरन्स ID हा इथे मिळालेला असेल. तो रेफरन्स ID तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. मला तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस ट्रॅक करण्यासाठी हा उपयोगी पडणार आहे. तुम्ही इथून कॉपी करून ठेवू शकता. तुम्हाला इथे ट्रॅकचा ऑप्शन देखील अवेलेबल आहे. इथे ट्रॅक स्टेटसवरती क्लिक करून तो ॲप्लिकेशन ID तुम्ही इथे टाकू शकता व ट्रॅक स्टेटस हे तुम्हाला दिसेल. इथे बघा आपण सबमिटेड, आज सबमिटेड दिसेल. नंतर इथे BLO appointed, नंतर फील्ड व्हेरीफाय व नंतर ॲक्सेप्ट किंवा रिजेक्ट, तुम्हाला पूर्ण स्टेप हे इथे दिसतील. जेव्हा इथे ॲक्सेप्ट येईल तेव्हा तुमचा फॉर्म हा ॲक्सेप्ट झालेला असेल व त्याच्यानंतर अजून एक टॅब येईल व तुम्हाला इथे तुमचा एपिक नंबर देखील इथेच मिळून जाईल. तुम्ही होमवरती आल्यानंतर बघा इथे ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटसची विंडो आहे, इथे तुम्हाला विंडो मिळून जाईल. या प्रकारे तुम्ही वोटर IDसाठी अर्ज करू शकता व तसेच मला काही अडचण आली तर तुम्ही मला टेलिग्रामवर देखील तुम्ही मला विचारू शकता. याच प्रकारचे व्हिडिओ अजून बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना देखील शेअर करा.